मोडवर अळ्या असताना ट्रे ठेवण्याची पद्धत, या पद्धतीने ट्रे ठेवायचे आहे. घरी जर आपण चौकी बनवत असाल तर या पद्धतीने ट्रे ठेवायचे, कारण की यांना मोकळी हवा, एरेशन पूर्णपणे झाला पाहिजे. जर एरेशन पूर्णपणे झाला नाही तर त्याच्यावर बुरशी चढण्याचं प्रमाण जास्त होऊ शकते, कारण की जर ओलावा पाला टाकला तर त्यामुळे बुरशीचे प्रमाण होते. त्यांना ओला पाला देऊ नये, कोरडा पाला पाहिजेत, जेणेकरून त्याच्यावर बुरशी चढणार नाही याची खात्री
याची दक्षता घ्यावी.
व दक्षता घ्यावी. चौकी तयार करताना घरात आपल्या मच्छराची अगरबत्ती किंवा गुड नाईट कुठल्याही प्रकारचे वापर करू नये. गुड नाईटमुळे अळ्यांना बाधक होऊन पूर्णपणे अळ्या मरू शकतात. मरू शकतात म्हणजे मरतातच, विष बाधा होऊ शकते.